हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि माझे सकाळचे कामं काय झाले सगळे आवरून घेतले आज मी लवकर, का तर उन्हामुळे इतकं पाणी गरम नळाला यायला लागलं तर काम करायला नको वाटते, त्यासाठी आज लवकर सगळे कामं आवरले. दुपारचे 1:30 वाजल्यात आणि काम बराच वेळ झाले. पण आता सचिन बाहेर गेलेले आहेत, कशासाठी गेलेत तर ते सांगते. तर स्वप्नीला आणि स्नेहाला गिफ्ट आणायला गेलेत, तर बघूया आपण काय गिफ्ट असणार आहे. 15 ते 20 मिनिटात येतील, आल्यानंतर बघूया काय असेल. तर सचिन आले आणि सचिननं काय गिफ्ट आणले बघू शकताय. तर स्नेहासाठी फोन आणलाय आणि एकच फोन आणलेला आहे. आणखीन एक गंमत आहे ते तुम्हाला नंतर समजेल. तर हा स्नेहाचा नवीन पहिलाच फोन आहे. ह्याच्या आधी माझा फोन, जुना फोन मी तिला दिला होता. तर 5 ते 6 महिने झाले असतील किंवा 7 महिने झाले असतील, असं काहीतरी झालं असेल, 5-7 महिने झाले असतील. तो फोन मी तिला जुना दिला होता, ती वापरत होती. आणि आता हा नवीन फोन तिला आणल्यानंतर इतकी खुश झाली, इतकं छान वाटायला लागलं तिला की मला नवीन फोन आणला म्हणून. आणि त्याचं सगळं खोलून बघत होती कवर वगैरे. आणि तिला माहीत पण नव्हतं की तिला आज गिफ्ट भेटणार आहे, फोन भेटणार आहे, असं वाटलंच नव्हतं तिला. पण फोन भेटल्यानंतर खूप खुश झाली. पण स्वप्नीलचं असं आहे की जर स्नेहाला काय आणलं की ते त्याचं म्हणजे असं जास्त रुसत नाही, फक्त एवढंच असतं की मी कोणाशी बोलत नाही, मी कट्टे आहे तुमच्यासोबत, मला काय आणलं नाही म्हणून असं असतं. पण जर स्वप्नीलला काय आणलं तर स्नेहा रुसत नाही आहे की ठीक आहे म्हणून ती छान आहे असं म्हणजे बघ ती खुश होती फक्त त्याला काय आणलं तर फक्त, पण खेवडकी रुसत नाही आहे. पण स्वप्नीलचं कट्टे असते, मी बोलत नाही कोणाशी असं असतं. आणि आता ते खाली गेलं, तो आला नाही. त्याने बघितलं फोन आल्या आल्या आणि त्याचं एक्सप्रेशन असं होतं की दीदीला फोन आणला ना, मला नाही आणलं तर मी नाही बोलत कोणाशी, असं होतं. आणि तिनं लगेच फोन खोलला, त्याचं पिन वगैरे काढली आणि म्हणजे आता ह्यातलं कार्ड काढते आणि माझ्या फोनचं जुन्या फोनचं कार्ड मी ह्याच्यात टाकते आणि माझं ही फोन चालू करते असं होतं. पण त्याने आल्या आल्या त्याचं बघितलं बघितलं त्याचं असं, मला पण आणलं आहे का म्हणलं, नाही तुला नाही आणलेलं म्हणलं, फक्त स्नेहालाच आणलं आहे. तर त्याचं लगेच तोंड वाकडं झालं, मला ठीक आहे मला नाही बोलायचं म्हणून. आणि नंतर मग असं झालं की तिनं काय केलं, धर की ही ठीक आहे म्हणली, मी जुना फोन वापरते आणि तुला हा फोन घेऊन टाक. आणि मग तिनं त्याला फोन देऊन टाकला. आणि सचिनने मग नंतर दुसरा एक फोन काढून तिला दिला, का तर त्यांनी बाहेरला फोन ठेवला होता दोघाला सेम.
कलर वेगळा असा.
फोन पण सेम, कलर पण सेम.
सेम कलर आहे.
मग कलर वेगळा आणायचा ना.
हो.
पण मग कोणाचं यूज करून केलं तर?
असं असं वरून पकडायचं ना, खालून असं.
नाही.
हं. असं उलटं होतं त्याचं. हं.
नाही, माझं वेगळं दिसतंय.
हा वेगळं आहे, हा ना वेगळा आहे बघा ना.
कलर
नाही नाही, सेम.
नाही नाही सेम नाही आहे, कलर वेगळा आहे ना जरासा, बघा ना.
आणि याची चावी.
लेकरू माझं किती खुश झालं.
चल, बड्याला बी सेम फोन आणि मला बी सेम.
बड्याला बी राग नको, तुला बी राग नको.
मला बड्याला
कलर बी सेम, फोन बी सेम.
दोघाला सेम सेम.
7ला 15 मिनटं बाकी आहेत आणि आम्हाला आता स्विमिंगला जायचं आहे. सचिन आज घरी होते तर त्याच्यासाठी आज लवकर चाललो आहे. नसं असं होतं की 15-20 मिनटं दररोज आम्हाला उशीरच होतं जायला, पण आज 10 मिनटं का होईना पण आम्ही लवकर जाऊ आज. तर चला निघूया. आणि शिवाय आज आमच्यासोबत बॉन्डीसुद्धा येणार आहे आणि तिची मम्मी आणि पिऊ पाठवून येतील ते दोघी जणी, तर आम्ही बॉन्डीला घेऊन चाललोय. तर इतका तो मस्ती करतोय जाताना आणि इतके छान छान गाणी म्हणतोय, त्याचं गाणं सुद्धा तुम्हाला ऐकवते. तर चला आधी स्विमिंगला जाऊया आणि जर तिथं तुम्हाला काय दाखवता आलं तर दाखवीन, अन्यथा मग घरी आल्यानंतर वापस बोलूया.
गाना बोल के देखा तेरे गले से गुजरा.
जब भी तेरी याद आएंगी मैं तेरे गलियों से गुजरा करूँगा मैं, जब भी तेरी याद आएंगी मैं तेरी तस्वीरों से कहूँगा, मैं तेरी तस्वीरों से कहूँगा।
मेरी ग्राउंड जवळ घ्या बरं एकदा.
इजी
ए, बंद कर एकदा व्हिडिओ.
याद आएंगी मैं तेरे गलियों से गुजरा करूँगा मैं, जब भी तेरी याद आएंगी मैं तेरी तस्वीरों से कहूँगा, मैं तेरी तस्वीरों से कहूँगा।
काय कहूंगा, क्या क्या कहोगे तस्वीरों से? हाँ?
UPSC B B B B B S C UPSC दिन में थोड़ा बच्चों के ऐसी
काय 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 ऐकायला येत नाही.
थोड़ा दिन बच्चों के ऐसी की तैसी चित्ता चिता चिता चित्ता तता ऐसा बोलूँगा गाऊँगा।
काय काय मला ऐकायला नाही आलं.
और मैं स्विमिंग पूल को निकला हूँ और देखो मेरे भाई भी आले बने और मेरी बहन भी आली है बोली।
मैं स्विमिंग पे जा रहा हूँ,
देखो देखो
स्विमिंग पे जा रहे बोलना मैं अभी
हम स्विमिंग को डाले है ना, स्विमिंग पूल को पहुँचने सालों अब मैं पहुँच गया।
काय करू का?
अब मैं ना, हाँ अब मैं पहुँचने वाला हूँ
पहुंचने वाला हूँ स्विमिंग पूल को, और मैं कैसे स्विमिंग करूँगा आपको दिखाऊंगा.
स्विमिंग पूल को। मैं अब हाँ बिना फ्लोटर का स्विमिंग करके दिखाऊंगा भले पूल।
बडे पूल में हा
हाँ।
स्वेटर पहन के स्टाइल मार, स्टाइल मार, स्टाइल और डबल डबल मार ऊपर.
ये काय?
उद्यापासून ना बोंडेला आणायचंच नाही आपल्यासोबत.
कधी कधी
लय आगाऊपणा करते, ऐकतच नाहीये.
फिरू नको, गाडीत जाईन.
अरे चालू होईन गाडी, आपल्याला चालवता येत नाही.
चाबी लागली का त्याच्याने चालू होती. कालाला पाहिजे होता, कालाला पाहिजे होता चाबी.
काय काय
चावी.
तुला येते का चालवायला? हा येते चालवायला? कोणी शिकवली तुला?
माझ्या मानी.
माई नाही, माईला येते का तुझ्या चालवायला?
हा
हा
वाजू
हॉर्न हॉर्न वाजू.
वाजू.
आम्ही उद्यापासून तुला आणणारच नाही आमच्यासोबत. आणू का नको सांग? नको आणू ना? तुला घरीच बसायचं आहे ना उद्यापासून?
मम्मी मम्मा मम्मा सोबत येणार, मम्मा सोबत येणार.
मम्मा सोबत येणार? मम्मा तर जाते पिवली तिला घेऊन.
आणि मला नाही
तुला नाही, तू ऐकत नाही ना, मग तुला घरीच ठेवते.
जाऊ दे, नाही घेऊ असंच पाय पाय जाऊ दे.
हा तू घरीच बस आई बाबा पाशी.
बॉन्ड काही बी दाबू नको.
काय पण नाही लागत, लय हात.
नको ना दाबू बोंडे, ऐकत जा ना बाळा.
यार, लोक घेऊन घेऊन चालले तरी हातीचाच अंडे खातो.
माझा ताव तर बघ कसं झाला, सगळे केस हे विस्कटले.
का नाही खाऊ?
डोक्याला असं वाटायला लागले करंट दिलाय, असं केस दिसायला लागले. हं? खाल्ली पण आईस्क्रीम आहे? आहे का पण चांगली आहे का? म्हणजे वितळली तर नाही?
नाही.
ठीक आहे, चल मग.
हो, चल ना यार. तू लॉक खोलून दिला का रे?
मॉन्डी, वो अभी वो न्यू फोन है, उसका
चार्जिंग नाही म्हणून मी बंद करून ठेवला होता.
किती छोटे आईस्क्रीम आहे, पण खूप छोटे आहे, पण खूप छान आहे.
तूने इतना चार्जिंग डाउन कर दिया क्यों रे? समझते नहीं क्या तेरे को? हाँ, सॉरी बोल, सॉरी बोल
समजत नाही त्याला.
किसको?
मेरे को.
मैंने क्या किया? मारा क्या?
नको नको, डॅडीकडे नको.
हे बघ.
यार बेस्ट है.
छान आहे आईस्क्रीम.
बघ.
देऊ अजून एक?
हाँ यार. हाँ.
हा, आता एकच आहे लास्ट.
छान आहे ना.
नाही, मला पण एकदा.
छान वाटायला. हा, सगळ्यांचे दोन दोन.
हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर माझे सकाळचे कामं सगळे आवरले. आज लवकर कामं करून घेतले, तर म्हणलं नको उन्हाच्या आधी सगळे कामं करून घेते, नाही तर काय होतं नळाला पाणी गरम येते आणि मग कामं सगळे राहून जातात. आता 2:30 वाजलेले आहे दुपारच्या आणि सचिन आता येतील, म्हणजे बाहेर गेले दुपारी. चला आता जेवण वगैरे मस्त झालं आणि 15 ते 20 मिनिटं TV वगैरे बघितली. आता मी आणि सचिन वरती टॅरेसवरती चाललो चालायला आणि वरती इतकी थंडगार हवा वाटते, खूप छान मस्त वाटते फिरायला पण आणि बसायला पण. तर चला आम्ही वरती जातो, राऊंड मारतो आणि हा व्हिडिओ मी इथंच संपवते. छोटासा व्हिडिओ होता, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चालतो, तोपर्यंत बाय बाय.